Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. वाढवण बंदरातील स्थानिकांच्या समस्यांबाबत केंद्र सरकार व राज्य सरकारतील संबंधित खात्याचे मंत्री व अधिकारी यांची भेट घेणार आमदार Ganesh Naik.
बोला.
अर्थसंकल्पामध्ये यावेळेस पालघर जिल्ह्यातील जे वाढवण बंदर आहे त्याला सुद्धा मंजुरी मिळालेली आहे. एकूणच पाहायला गेलं तर पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदराला मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. स्थानिक शेतकरी, कोळी बांधव कुठेतरी संकटात येणार आहेत. या संदर्भात आपण काय म्हणू?
नाही, बाब अशी आहे की मी पालकमंत्री असताना सुद्धा वाढ वाढवण बंदराचा प्रश्न निर्माण झाला होता. शेवटी देशाचा विकास होताना काही गोष्टी करणं गरजेचं असतं, परंतु ते करताना ज्यांच्या परिसरात होतं त्या लोकांचं पुनर्वसन, पहिल्यांदा पुनर्वसन, नंतर तुमचा कसलेला असलेला प्रकल्प. आता वाढवण बंदराच्या बाबतीमध्ये पालघर जिल्ह्यातील त्या ठिकाणी एक पर्टिक्युलर मा मासा आहे, त्याचं म्हणजे ग्रोथ तिथे थांबणार आहे वगैरे वगैरे अशा प्रकारची तक्रार ते तेव्हापासून आहे. जर का त्या ठिकाणचे शिष्टमंडळ जर का त्या ठिकाणी बंदर मंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना भेटलं असेल, त्याचं जर एखादं निवेदन आपल्यामार्फत जरी माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही पाठवलं तरी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांशी, ते केंद्र सरकारचे असो किंवा राज्य सरकारचे, तशी बोलून या लोकांच्या आयुष्याची माती होणार नाही याचा बंदोबस्त आपण करू.
सर, ऐरोली मतदारसंघावर शिंदे गटाने दावा केला, आमची ताकद आहे म्हटलं.
अरे हे बघा, प्रश्न असा आहे की लोकशाहीमध्ये ज्याला तुम्ही एकत्र ज्याला लढता त्याला प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्याला वाटतं आणि वाटण्याच्यामध्ये काही गुन्हा नाही. ओके, चला.